आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही अ, शाळेत रक्षाबंधन करायचो. स्पेशल गिफ्ट खरं सांगू, दोन्ही बहिणी असल्यामुळे आमचा बॉन्ड इतका स्ट्रॉंग आहे की आम्ही प्रत्येक लहानपणापासून प्रत्येक सिच्युएशनमध्ये एकमेकींना सांभाळत आलोय, एकमेकींना वाचवत आलोय. प्रत्येकच वेळेस रक्षाबंधनला भेटणं होत नाही, प्रत्येकच वेळेस भाऊबीजेला भेटणं होत नाही आणि त्यामुळे खूप वाईट वाटतं. मला प्रत्येक रक्षाबंधनला त्यांची आठवण येते. जान्हवी म्हणून अ, प्रेक्षकांची पण मिक्स रिॲक्शन आहे. वाईट वाटतंय का तुझ्यासाठी, पण आत्ता कुठे त्यांचं चांगलं चाललं होतं आणि तू आलीस वगैरे असं.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा गोविंद आणि आज आम्ही colors marathi च्या शो antarpaatच्या सेटवर आलेलो आहोत आणि तिथे आज मी गप्पा मारणार आहे Pratiksha Shivankar म्हणजेच तुमची जान्हवीशी. हॅलो, स्वागत आहे तुझं Telly Gappaमध्ये.
हाय, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त.
बर बर रक्षाबंधन स्पेशल एपिसोड शूट करताय, मग तुझी रक्षाबंधनाची अशी काय आठवण आहे लहानपणीची, जी लाईक स्पेशल आठवण, काय सांगशील?
रक्षाबंधन म्हणजे एकतर अ, सगळे फॅमिली मेंबर्स एकत्र येणं, म्हणजे मामा आमच्या घरी येत असेल किंवा आम्ही आत्याकडे चाललोय, त्यानंतर सगळे कझन्स आम्ही भेटतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही अ, शाळेत रक्षाबंधन करायचो, तर हाताने राखी बनवायची असं सगळं. तर आम्ही हाताने राखी बनवायचो आणि कोणाची राखी सगळ्यात छान आहे त्यांना गिफ्ट्स मिळायचे असं. आणि तेच शाळेतली आणि एकूण घरची आठवण.
काय स्पेशल गिफ्ट असं काय मिळालेलं लक्षात आहे अजून?
स्पेशल गिफ्ट खरं सांगू, घरात मी सगळ्यात मोठी आहे. म्हणजे अ, वडिलांच्या बाजूने मीच मोठी आहे आणि आईच्या बाजूने मीच मोठी आहे. त्यामुळे मी माझ्या भावांकडनं गिफ्ट घेण्यापेक्षा मी रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला त्यांना गिफ्ट देते. आणि आता तरी ते जरा मोठे झालेत, पण जेव्हा ते लहान लहान होते तेव्हा त्यांना काहीही छोटंसं गिफ्ट, हा, ते खुश व्हायचे. सो मला काय गिफ्ट मिळेल आता, जसा माझा भाऊ आता लवकरच नोकरीला लागेल, तर त्याच्याकडून जे पहिलं गिफ्ट असेल ते माझ्यासाठी आठवणीत राहील.
बर बर अ, भावासोबतची अशी एखादी आठवण जी तू सांगशील की हां, म्हणजे ॲज अ मोठी बहीण तू त्याला एका सिच्युएशनमध्ये सांभाळलेस किंवा त्याने लहान असून तुझी साथ दिली, अशी कोणती आठवण आहे का?
अ, खरं मला सख्खा व- भाऊ नाहीये, आम्ही दोघी बहिणीच आहोत. पण अगेन असं परंपरा मोडायचं किंवा हा, हा सगळा हेतू नाही, पण माझी लहान बहीण कायम मला राखी बांधते किंवा मी तिला राखी बांधते आणि दोन्ही बहिणी असल्यामुळे आमचा बॉन्ड इतका स्ट्रॉंग आहे की आम्ही प्रत्येक लहानपणापासून प्रत्येक सिच्युएशनमध्ये एकमेकींना सांभाळत आलोय, एकमेकींना वाचवत आलोय. कधी कधी एकमेकींना मार खाताना बघून आनंदही व्हायचा, पण कधी कधी उगीच ओरडा पडतोय यार असं म्हणून वाईटही वाटायचं. सो येस, आम्ही दोघीच बहिणी आहोत, पण आम्ही दोघी एकमेकींसाठी अ, कायम आहोत. त्यामुळे बहुतेक आम्हाला भावाची गरजच पडली नाही कधी.
लहानपणी जे रक्षाबंधन सेलिब्रेशन व्हायचं आणि आता एवढा मोठे झालात आता तुम्ही, आणि मग आता जो रक्षाबंधन सेलिब्रेशन होतो त्यामध्ये काय नेमका फरक जाणवतो का, की कोणाचा वेळ नसतो कोणाकडे तर भेटणं कमी होतं किंवा त्या दिवशी नेमकं भेटता येत नाही असं काही?
हो, हे मात्र खरं आहे. म्हणजे पूर्वी लहान असताना रक्षाबंधन आली, भाऊबीज आली की हट्टाने सगळे उत्साहाने सगळे भेटायचेच. पण आता असं होतं की सगळेजण आपापल्या कामात लागले आहेत, त्यामुळे प्रत्येकच वेळेस रक्षाबंधनला भेटणं होत नाही, प्रत्येकच वेळेस भाऊबीजेला भेटणं होत नाही आणि त्यामुळे खूप वाईट वाटतं. म्हणजे याचा असं काही आनंद नाही की चला आपण फार आपल्या लाईफमध्ये सेटल होत नाही, याबद्दल कायम वाईट वाटतं. म्हणजे जसं मी म्हणाले, मला सख्खा भाऊ नाहीये, पण माझे मावस भाऊ किंवा चुलत भाऊ, आम्ही सगळे इतके एकमेकां क्लोज होत ना की मला प्रत्येक रक्षाबंधनाला त्यांची आठवण येते. मग आमचा कायम व्हिडिओ कॉल होतो किंवा फोन होतो की भेटूया भेटूया परत भेटूया असं. येस, आठवण येते फार एकमेकांची.
बरं, या रक्षाबंधनचे काही प्लॅन्स आणि तुझं असं काही असतं का की हा रक्षाबंधन आहे किंवा एखादा सण आहे तर मी हे गोडाधोडाचं बनवते वगैरे, असं काही तुझी आवड आहे का?
हो, आता जसं ह्या दिवशी हा सण किंवा हा दिवस आपल्या भावांचा असतो, त्यामुळे मी त्यांना विचारते की तू काय खाणार आहेस, तुला काय हवंय, तू सांग, जे तू सांगशील ते मी बनवेल. जशी माझी एक मावशी मुंबईतच राहते, तिला आहे लहान मुलगा, तर आता मी त्याला फोन करणार आहे की तू कधी येणार आहेस, किती वाजता येणार, काय बनवू तुझ्यासाठी, मग त्याची जी ऑर्डर असेल ते आपण करायचं. <laughs>
चला मस्त तुझे प्लॅन्स ऐकले. बाय the way जाता जाता सांग की जान्हवी म्हणून प्रेक्षकांची काय रिॲक्शन सध्या बघायला मिळते तुला?
जान्हवी म्हणून सध्या प्रेक्षकांची पण मिक्स रिॲक्शन आहे. काही लोकांना जान्हवीबद्दल खरंच मनापासून वाईट वाटतंय की तिला कळलंय आता की क्षितिज आणि गौतमीच नवरा बायको आहेत, त्यामुळे जान्हवीची होणारी फरफटही लोकांना वाईट वाटतंय. पण आत्ताच परवाच आम्ही एका इव्हेंटला गेलो होतो तेव्हा एक प्रेक्षकांचं असं पण झालं, वाईट वाटतंय का तुझ्यासाठी, पण आत्ता कुठे त्यांचं चांगलं चाललं होतं आणि तू आलीस वगैरे असं. सो ही एक मिक्स रिॲक्शन आहे, त्यांना वाईटही वाटतंय आणि काही ऑडियन्स असे पण अरे आता ही आली, आणि एक जो टिपिकल थॉट असतो ना की आता ही विलन, सो लोक ऑलरेडी ते काहीतरी एक थॉट प्रोसेसमध्ये असल्यामुळे I don't know. आता बघू आता पुढे पुढे जान्हवीवर लोक काय रिॲक्ट होतात, कसं प्रेम करतात.
बरं बरं, thank you टेलिगप्पाशी जुडल्याबद्दल आणि तुझे थॉट्स, तुझे विचार शेअर केल्याबद्दल. प्रेक्षकांना जाता जाता काय सांगशील?
एक नवीन धाकणीची मालिका घेऊन आलोय आम्ही आणि हा प्रयोग तुम्हाला आवडत असेल असं मी इच्छा व्यक्त करते आणि प्लीज बघत राहा antarpaat, आमच्या सगळ्यांवर प्रेम करत राहा. दररोज संध्याकाळी साडेसात वाजता फक्त colors मराठीवर. Thank you.
Thank you so much. Thank you.